हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि आता सकाळचं 10 वाजलेलं आहे आणि इकडे माझा स्वयंपाक आवरलं आहे. आणि आज रानात कामाला कोण गेलं आहे चला तुम्हाला दाखवतो. मोठ्या ताई गेलेल्या आहेत, ननंद आणि बाबा गेलेले आहेत. मी सकाळचं स्वयंपाक ते आवरलं, आता मी जाणार. ऊन झालेलं आहे खरं. आज पाणी सोडायचं आहे, दोन तीन सरी राहिलेलं आहे, तेवढं काढायचं आहे. चला मग, आई बसलेलं आहे इकडं आणि तिकडं आहे ताई ते. आज आमच्या ताईनं रानात काम करायला लागल्या. 2 दिवस आले आणि कामालाच लावले बघा आम्ही. आता आलोय मी आणि त्यांचं झालेलं आहे, 2-3 सरी झालेलं आहे आणि थोडंच राहिलंय. जरा मी पण काढतो, मग जरा ऊन झाले आता, एवढं काढून आम्ही घरला जातो. स्वयंपाक आवरलंय, चला. आता आलोय बघा, 12 वाजलेलं आहे. हातपाय धुवून घेतलं, आता जेवायचं आहे. चला या जेवायला. इडली बघा, काल डोसा केलं होतं, त्याचं पीठ राहिलेलं होतं, मग इडली बनवले त्याचं. आणि सांबार होतं, ते पण सांबाराबरोबर खाल्लीत पोरं, म्हणून इडली बनवलेलं आहे. या जेवायला.
ಚಲೋ ಐತೆ ಸಾಂಬಾರ್.
वांग्याची आमटी.
जेवाया.
जेवायला या. राहिलेल्या पिठाचं इडली बनवलेलं आहे. इकडं वाजले 4 वाजले आता. इकडं चहा ठेवलेला आहे, 4 वाजता चहा. आई आहे, बाबा सगळे बसलेले आहेत बाहेर. आणि इकडं चहा देतो त्यांना त्यांच्यासाठी. आणि 4ला 4:30ला म्हणजे चहा लागतोय सगळ्यांनाच, म्हणून इकडे चहा द्यायला लागलोय. या तुम्ही पण चहा प्यायला. चला इकडं बाहेर बसलेलं आहेत, त्यांना चहा देतो. आई, हेनी, बाबा बसलेला आहेत. आणि इथं आज पाणी कोण सोडायला लागले बघा शेतात उसाला. आशिष आणि ताई आहेत. आज मला सुट्टी दिलेला आहे रानातल्या कामाला. इकडं आशिष आहे आणि तिकडं बसलेला आहे ताई. इकडं चहा पिऊन आलो, 5:30 वाजलेला आहे. मी चहा पिऊन सगळं आवरलं. आणि इकडं बघा पाणी असून सोडा लागल्यात, तर थोडा राहिलेला आहे. आणि मस्त आज ना आमच्या शेतातलं मस्त कवळे कवळे भेंडी काढायला लागलो आहे. पहिलं पीक आणि पहिला तोडा आहे आणि स्वतःच्या रानातलं पहिलं पीक आहे. आमच्या आई ढीगभर भाजी विकतात, मग तिने आणत होते विकायला. खरं आज आमच्या शेतातलं म्हटल्यावर कसं जरा आनंद वाटतोय.
अर्धा किलोभर भेंडी निघलेलं आहे.
बघा भेंडी केवढं काढलेलं आहे, अर्धा किलो भेंडी आहे मस्त ताजी ताजी. आणि त्यात गवारी पण 4 काढलेला आहे. आणि पहिलं पीक कसं देवासमोर ठेवायचं असते. आणि बाजूच्या झाडांना पण लागलेलं आहे. आता काही काढलेलं नाही गवारी, ते थोडंच काढलेलं आहे. चला पहिला देवासमोर ठेवायचं, मग नंतर आम्ही भाजी करून खायची. पाण्याचं मोटर चालू आहे. झालं नाही पाणी अजून ताई?
झाले थोडा आहे आता.
अजून किती सरी आहेत?
दोन.
2 आहेत होय. लाईट तोपर्यंत असेल. 5:30 वाजलेला आहे, 6 वाजता जाते लाईट. बघूया. आज तुमची ड्युटी झाली पाणी सोडायचं. <laughs> आज दुपारपासून ताई आणि आशिष पाणी सोडायला लागल्यात. आज त्यांची ड्युटी झाली आणि उद्या जाणार आहेत त्यांनी. 2 दिवस काम होतं म्हणून आलेलं होतं. पोरं आहेत, ताई ती आणि आई जाणार आहेत. चला मी मस्त भेंडी काढलेला आहे. आमच्या रानातला पहिला पीक, पहिला भाजी. किती आनंद होतोय बघा शेतकऱ्यांना. मी तर पहिल्यांदाच काढलेलं आहे, मला तर लई खुशी झालेलं आहे. अहो बघा आम्ही भेंडी काढून आणलंय आमच्या रानातलं.
खूप छान.
हां, पहिला पीक आहे. बघा आई, तुम्ही विकत आणताय, आज स्वतःच्या रानातलं
छान छान. ಉದ್ದ ತೆಗಿಬಾರ್ದೇನು? छान छान.
भरून माल आणतात, सगळं भाजी आणतात. आणि आज त्यांच्या स्वतःच्या रानातलं भाजी बघा ताजी ताजी, पहिला पीक.
छान छान.
कसं वाटलं तुम्हाला?
छान.
छानच.
पहिला तोड.
हां
मस्त मस्त छान.
हां.
छान छान.
ಅವು ಉದ್ದ ಇದ್ದು ಅವೆಲ್ಲಿ ಬೇಕು.
आम्ही इकडं संध्याकाळचं पूजा केलेलं आहे, सकाळी केलेलं नाही. मग आता हाय बघा त्या ताटात. पहिलं पीक आहे म्हणून देवासमोर ठेवतो. गवारी आणि भेंडी. बघा इकडे आई शेळ्यासनी हे तुरीचं झाड आहे, ते काढून आणायला लागल्यात बघा.
बकरी वाट बघत आहे त्या साऱ्याची.
हां, आणि तुम्ही आणा लागला म्हणून वाट बघत आहे. आजीच्या हातातलं घे की, घे जा, वज्ज झालंय. हां लक्ष्मी केवढं आणलीस?
तोंड वरती कर, टोपी घालून.
चला इकडं संध्याकाळचा स्वयंपाक चाललेला आहे आणि चुलीवर इकडं डाळ ठेवलेला आहे आणि पोरगी इकडं पीठ मळून द्यायला लागल्या चपातीचं. आणि इकडं सगळी बसलेलं आहेत बाहेर वाऱ्याला. आणि इकडं बाहेर चुलीवर करायला लागलो आहे. आज मस्त आंब्याची चटणी करणार आहे. कच्चा आंबा आहे आणि चटणी कसं करायचं बघा, बारीक चिरून घेतलेलं आहे आणि हरभरा डाळ, मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे आणि मिक्सरमध्येच बारीक करायला लागलं. मी पाट्यावरच करणार होतो, कारण वेळ नाही आहे, स्वयंपाक पण करायचा आहे, म्हणूनच मी मिक्सरमध्ये करायला लागलो आहे. चणा डाळ घातलेला आहे, कोथिंबीर, मिरच्या, लसूण सगळं घातलेलं आहे. मीठ पण थोडं टाकतो त्यात. चला बारीक करून घेतो. मस्त बघा आंब्याची चटणी तयार झालेला आहे. कच्चा आंबा मस्त झालेला आहे, तिखट आंबट. जरा आपण गूळ पण टाकलं तरी चालतंय, मी काही गूळ टाकलेलं नाही. आणि आता इकडं बघा चपाती पण करून घेतलेलं आहे. पीठ मळून ठेवलं होतं पोरगीनं. आता जेवायचा टाईम झालेला आहे. सगळं स्वयंपाक आवरलं माझा. आता सगळ्यांना जेवायला उठवतो. बसलेलं आहे सगळीकडं. माझा स्वयंपाक सगळं आवरलं. चला आजचं जेवण बघा काय काय आहे. वांग्याचं भरीत आहे, खरडा आहे, आंब्याचं चटणी आहे, चपाती, गवारीची भाजी आणि टोमॅटो सार आहे, टोमॅटोची आमटी. इकडे सगळे आम्ही जेवायला बसलेलो आहे. या जेवायला तुम्ही पण. आता वाजले 9 वाजलेलं आहे आणि आजचा व्हिडिओ बघा खूप भारी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. या जेवायला. इकडं बघा सगळी बसलेलं आहेत, बाहेर अंथरूण टाकलेलं आहेत, वाऱ्याला जेवण सगळेजण बसलेले आहेत. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.